नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढ्या दोनच तुकड्यांचा वापर करणार आहोत आणि अतिशय सुंदर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 10 इंच आणि रुंदी घेतलेली आहे आपण 6 इंच. ठीक आहे, तर 10 बाय 6 इंचचे आपण हे दोन पीस कट करून घेतलेले आहे. खाली मी अस्तरसाठी पण एक कपडा घेतलेला आहे, दोन्ही पण कापडासाठी. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जरा जरा वेळ हा मेन कपडा साईडला ठेवायचा आहे आणि इकडनं आपल्याला 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तुम्ही कुठल्याही साईडने या अस्तरला करू शकता किंवा या अस्तरला पण करू शकता, कोणत्याही साईडने तुम्ही 2 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी 2 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि यावरतीच आपण कटिंग पण करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी इथे 2 इंचावरती कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी रनर घेतलेले आहे आणि एक झीप घेतलेली आहे, जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होईल आणि ती आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. याकडेने जोडून घेतल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला त्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. पुन्हा हा पार्ट आपल्याला यावरती अशा पद्धतीने स्टिच करून यावरती पण आपल्याला ही दाबटीप देऊन ही झीप अटॅच करून घ्यायची. तर चला आता आपण ही झीप अटॅच करूया. तर बघा रनरवाली साईड मी खालच्या साईडने ठेवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेत आहोत. मला खूप साऱ्या ताईंच्या अशा रिक्वेस्ट येतात की झीप कशी लावायची ते सांगा, पण तुम्ही प्रॅक्टिस करा, सरावानी गोष्टी सोप्या होत चालतात. तुम्ही फक्त व्हिडिओ बघता आणि लगेच कमेंट करता, पण प्रत्यक्षात प्रयत्न काहीच करत नाही, फक्त दाखवा दाखवा करता. पण तुम्ही पण स्वतः शिवा, तेव्हा तुम्हाला ते अनुभवातूनच शिकत चालतं माणूस आणि हळूहळू तुम्ही पण त्याच्यात सुधारणा करत चालता. दोन्ही पण चुकलं तरी चालतंय, पण प्रयत्न करीत राहायचे म्हणजे तुम्हाला कधीतरी येईलच असं तुम्ही लक्षात ठेवायचं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला झीप अटॅच करायची, काहीच अवघड नाही, झीप अटॅच करणं अगदी सोपं आहे. तर एक्स्ट्राची जी झीप असेल ती मी कट करून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपली आतील पॉकेटसाठी झीप अटॅच करून झालेली आहे. आता आपण मेन जे दोन कापड आहे ब्लाऊज पीसचे ते घेत आहोत आणि त्याला पण आपण इथे एक झीप 10 इंचाची झीप अटॅच करून घेत आहोत आणि दोन्ही पण एकाच साईडनी आपली डायरेक्शननी ओपन झाली पाहिजे झीप, तशीच आपल्याला इथे स्टिच करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेत आहोत. तर बघा रनरवाली बाजू मी खालच्या साईडने ठेवलेली आहे आणि त्यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. मी खूप सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवते, पण तरी पण मला अशा कमेंट्स काय येतात तेच कळत नाही, कारण की माझे व्हिडिओ बघून कितीतरी ताई शिकल्यात, त्यांचे मला अक्षरशः इन्स्टाला फोटो पण येतात, ताई तुझा व्हिडिओ बघून हे बनवलं ते बनवलं, मी त्याचे कम्युनिटीला पोस्ट पण टाकते आपल्या. तर कालच एका ताईंनी मला पेन्सिल पाऊच, मोबाईल पाऊच, पुन्हा जे जे बनवलं होतं त्यांनी आपले व्हिडिओ बघून तर त्याचं त्यांनी फोटो टाकला, तर मला खूप भारी वाटलं की त्या म्हटलं की तुमचे व्हिडिओ पाहून शिवलं ते आणि घरच्या सर्वांना आवडले. तर असं तुम्ही पण प्रयत्न करा, कारण की काही काही ताई काय करतात, फक्त व्हिडिओ बघतात आणि लगेच कमेंट करतात. आता साधे ड्रेस पण दाखवलं ना तर इतक्या म्हणजे मी जर 7, 8, 9 वर्षाचा दाखवला त्यांना 12 वर्षाचा लागत असतो, तर तुम्ही मापं चेंजेस करा ना त्याच्यामध्ये, तुम्ही तुमचे मापं काय असेल ते घ्या. मी त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगते आणि इतर व्हिडिओमध्ये पण मी सांगते, पण तरी पण अशाच कमेंट्स येतात की पूर्ण एक्झॅक्ट त्याच मापाचा दाखवा, 11 वर्षाचाच दाखवा, असं मग तुम्ही पण प्रयत्न करा ना तुमच्या मनाने आणि मग त्याच्यात हळूहळू तुम्ही सुधारणा करत चला. कारण की प्रत्येक गोष्ट नुसतं बघूनच शिकतो असं नाही, प्रत्यक्षात ती करावं लागते प्रॅक्टिस, तेव्हा ती येते. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेतलेली आहे. आता हे जे काय आपण आतील झीप अटॅच केलेली होती तो कपडा आपल्याला अशा पद्धतीने झीपवरती स्टिच करायचा आहे. माझ्या अगोदर लक्षात नव्हतं राहिलं, आता मी ते जोडून घेते. नंतर मैत्रिणींनो आपण हे जे झीप लावलेलं पॉकेट आहे अस्तरवालं, त्याची बघा झीप आपली वरतून आहे आणि ही रॉंग साईड आहे आणि ही राईट साईड आपली बाहेरच्या बाजूने आहे. तर रॉंग साईडने आपल्याला हे जे काय अस्तर आहे ते एका बाजूने असं फोल्ड करून या बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. वाटलं तुम्ही हे लगेच पण स्टिच करून घेऊ शकता किंवा मग नुसती एकच बाजू स्टिच करून घेतली तरी पण चालेल. आणि दुसऱ्या साईडचे पण आपण हे जे काही अस्तर आहे ते एका साईडने थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि या साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे ते. ठीक आहे, तर चला आता आपण हे पॉकेट पण स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो हे जे अस्तर आहे तुम्ही ते मेनवरची जे आपण झीप लावतो त्यावेळेसच अटॅच केलं तरी चालतंय, पण माझ्या ते लक्षातून गेलं होतं म्हणून मी ते अशा प्रकारे आता अटॅच करत आहे हे अस्तर. जेव्हा तुम्ही मधली झीप लावता दोन ब्लाऊज पीसचे आपले मेन फॅब्रिक आहे त्या झीपसोबतच तुम्ही हे अस्तर अटॅच करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला हे असं डबल डबल स्टिच करायची गरज पडणार नाही. ठीक आहे, आणि मी इथे गुणीचा पण वापर केलेला आहे आणि कुठल्याही शॉपिंग बॅगचा वापर केलेला नाही. अगदी झटपट बनून तयार होणार आहे हे तुम्हाला मी mobile pouch दाखवत आहे. तसेच मी या अगोदर पण खूप सारे मोबाईल पाऊचचे व्हिडिओ दाखवलेले आहे, स्लिंग बॅग पण दाखवलेली आहे, मोबाईल पाऊचचे तर खूप सारे व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर साडी कवर, ब्लाऊज कवर तुम्ही ते पण नसेल बघितले तर ते पण चेकआउट करून घ्या. तर बघा अशा पद्धतीने आपण स्टिच केल्याच्या नंतर आपण हे जे काही कडेकडेने अशा प्रकारे ते एक्स्ट्रा जे अस्तर असेल ते मी अगोदर कट करते आणि त्यानंतर आपण हा मेन ब्लाऊजचा कपडा सेपरेट आणि अस्तरचा कपडा सेपरेट अशा पद्धतीने पकडून याला कडेकडेने स्टिच करून घेणार आहोत. आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे, ठीक आहे, पलटी मारून घेण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने मी स्टिच करून घेत आहे कडेकडेने आणि जिथे मी हात ठेवलेला आहे तेवढा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप, आणि मी तुम्हाला कळेल असा हा व्हिडिओ दाखवत आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ बघून तुम्ही अशा पद्धतीने mobile pouch शिवू शकता. आणि या अगोदर पण दाखवलेले मोबाईल पाऊचची लिंक मी तुम्हाला हवं तर कमेंट बॉक्समध्ये पिन करते, ती कमेंट निळ्या रंगाची लिंक असते, त्यावरती तुम्ही क्लिक करून अगोदरचे व्हिडिओ पण बघू शकता. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी त्याची लिंक देते, म्हणजे ह्या व्हिडिओच्या खाली जे टायटल असतं त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तो क्लिक केला की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो आणि तिथे मी अगोदर शिवलेल्या सर्व व्हिडिओंची लिंक देते आणि त्यावरती तुम्ही क्लिक करून अगोदरचे व्हिडिओ पण बघू शकता. ठीक आहे, तर बघा एक्स्ट्राचा कपडा मी कट करते अशी टीप मारून झाल्याच्या नंतर, आणि जिकडनं आपण ओपन भाग ठेवलेला आहे बघा एवढा भाग आपला ओपन आहे, यामधून आपण हा कपडा बाहेर काढून घेत आहोत पूर्णपणे. तर तुम्ही असं न करता डायरेक्ट सेपरेट स्टिच केलं तरी पण चालतंय अस्तर एक एक बाजूचं, आणि नंतर हे म्हणजे असं न करता सेपरेट वेगळं अस्तर सेपरेट स्टिच करणं किंवा मेन फॅब्रिक. आता ह्या जो काही ओपन पार्ट आहे तो मी स्टिच करून घेत आहे, म्हणजे जो अस्तरवाला पार्ट आहे तो जो आपण खुला ठेवला होता तो पण मी स्टिच करून घेत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, हा जो ओपन भाग होता तो मी स्टिच करून घेतलेला आहे आणि अस्तर पण आपण मध्ये लोटून देत आहोत. व्यवस्थित कोणी कोपरे बाहेर काढून घ्यायचे. ठीक आहे, चैन पण व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आणि खूप सुंदर असं आपलं हे जास्त कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये झटपट बनवून तयार होणारं पाऊच आपण cluch म्हणा पाऊच बनवून रेडी झालं आहे. टोटल याला 2 पॉकेट्स असणार आहेत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं हे mobile pouch cluch बनवून रेडी झालेलं आहे. आणि आतमध्ये पण आपण इथे एक दुसरं एक म्हणजे आतमधून पण एक छोटंसं पॉकेट बनवलेलं आहे. आता हे पॉकेट आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, कारण की आपण अगोदर बॉटमचं सेपरेट स्टिच केलं होतं त्यामुळे. तर सर्वात अगोदर आपण हा जो काही बॉटमचा पार्ट आहे या साईडने आपण एक स्टिच करून घेऊ, म्हणजे आपला आतील पॉकेट सेपरेट होणार आहे. ठीक आहे, तर चला आता मी हे बॉटमच्या पार्टला अगोदर अशा पद्धतीने स्टिच करून घेते ह्या पूर्ण. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी बॉटमच्या पार्टने स्टिच करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपले आतील साईड आहे आणि हे छोटंसं पॉकेट पण आपलं हे तयार झालेलं आहे. ठीक आहे, तुम्ही याच्यामध्ये काही कॅश वगैरे पण ठेवू शकता आरामात. ठीक आहे, आता यानंतर आपण याच्यामध्ये मोबाईल पण ठेवून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, याच्यामध्ये मोबाईल पण तुम्ही आरामात ठेवू शकता. तर अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्या मोबाईल पाऊचची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे. ते पण आपण बिना गोणी, बिना फॉर्म, बिना कुठल्याही प्रकारचं बुकरम वगैरे न वापरता आपण हे खूप सुंदर असं हे mobile pouch बनवून दाखवलेलं आहे मी तुम्हाला आणि अगदी झटपट बनवून तयार होणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर मैत्रिणींनो तुम्ही याच्यामध्ये गोणीचा पण वापर करू शकता जास्त कडकपणा येण्यासाठी, पण मी इथे फक्त अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा वापरूनच हे जे काही पाऊच आहे ते तयार केलेलं आहे. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.